असतील तर बाहेर तुम्ही लोकांना ज्ञान शिकवायची काय गरज? तुम्ही क्लिअर राहिलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि वास्तविक पाहता हे जे गोरगरिबाच्या जमिनीचे आपण हे केलं आहे, हे 17-18 प्रकरण आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये आता देवस्थानच्या याच्यामधले तुम्हाला सांगतो, श्रीराम देवस्थानची जमीन त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या नातेवाईकाच्या नावावर केली. विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव देवस्थान इनाम जमीन कार्यकर्ते व नातेवाईकाच्या नावावर केली. पिंपळेश्वर महादेव मंदिर देवस्थान इनामी जमीन सर्वे नंबर 472 473 मध्ये त्यांनी शाळा उभी केली, अनिष्का ग्लोबल म्हणून ती शाळा उभी केली आणि तिथे एक तालीमही उभी केली. म्हणजे ती जमीन देवस्थानची आणि हे त्याच्यावर ट्रस्टी म्हणून गेलेत. त्यांचे घरचे एका याच्यावर ट्रस्टी आहेत. तिकडं याच्या ट्रस्टमध्ये सुद्धा हे बेकायदेशीररित्या गेलेत. कुठं? आपल्या मायंबा ट्रस्टवर तिथेही गेलेत. आणि आता जे दादेगावचे ट्रस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा धर्मदाय आयुक्त तक्रार करून ह्यांच्या कार्यकर्त्यामार्फत यांनाही त्याच्यामध्ये जाण्याचा यांचा प्रयत्न आहे. म्हणजे देवस्थानच्या जमिनी मोठ्या प्रमाणात लाटायच्या, गोरगरिबांच्या जमिनी कुठं हे करायचं, त्याची दिशाभूल करायची. ह्या ह्या सर्वे नंबर तुझा नाही, हे सगळे धंदे आष्टीमध्ये चाललेत. आष्टीमध्ये अक्षरशः तुम्हाला सांगतो, लोक वैतागून गेले त्या सगळ्या गोष्टीला. बाहेर जे दाखवलं जातंय त्या पद्धतीचं नाही. आज विकास कामं सगळे थांबलेत आणि हे सगळं जे काष्टीमध्ये चाललंय हे सगळं करते ते सुरेश धस करते. विचारा.
जसं सुरेश धसांनी आरोप केला होता की दुसऱ्या तालुक्यात माफियागिरी चालू आहे, तसं आष्टीमध्ये लँड माफिया चालू आहे.
आष्टीमध्ये लँड माफियाचे हे सगळे प्रकरण त्यांचेच आहेत ना. हे लँड माफिया आष्टीमध्ये कोण आहे, त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करायला सांगितलाय. त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, तर गुन्ह्याचा नंबर सुद्धा माझ्याकडे. हम्म काय म्हणले? नाही नाही, बेहिशोबी मालमत्तेचा गुन्हा हा सुरेश धसांवर दाखल आहे आणि त्यांनी सुप्रीम कोर्ट मग त्यांच्यावर जर ते जर त्याच्यामध्ये नाही, त्यांनी अपील कशासाठी केलं होतं? सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं, ते अपील फेटाळले, आता गुन्हा दाखल आहे, त्याच्यामधली कुठली अटक नाही, कुठली चौकशी नाही, काही चालू नाही, काहीच त्याच्यामध्ये केलं गेलेलं नाही. हे सगळं प्रकरण दाबलं गेलंय. आणि ही जी माझ्या हिशोबाने हजारात आहे ही जमीन, हजारो एकरमध्ये ही सगळी जमीन लाटण्याचा आष्टीमध्ये प्रयत्न चाललाय. आणि ते जर आष्टीमध्ये भूमाफिया जर म्हणतात, आपण तिकडं एखाद्या तालुक्यावर तक्रार करत असताना आपल्या इथं काय चाललंय ते पाहिलं पाहिजे. आपल्या इथं तुमचे काय वागणं आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, मग आपण दुसऱ्यावर हे केलं पाहिजे. तिकडे ते तक्रार करते त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. मला आणि देशमुख कुटुंबाच्या याच्याबद्दल जी आत्मीयता ते आज दाखवते, आमचीही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, पण नाटकी आत्मीयता नाही आमची.
आमचे जे ते खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हे जे आता जे बोलतेत हे आका अमक तमक, आकाचे आणि ह्यांचे किती फोन झाले आहेत, किती व्यवहार झाले आहेत, काय आहेत, हे सगळं तपासा, CDR तपासा म्हणा पोलिसांना. इलेक्शनमध्ये म्हणजे हे प्रकरण घडायच्या आधी यांचे लागे बांधे काय आहे, त्यांचं देणं घेणं किती आहे, हे सगळं तपासा. अहो, हे सगळे लागे बांधे त्यांचं यांचं देणं घेणं आहे. त्या वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय, त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत. आत्ताच्या इलेक्शनमध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय. वाल्मिक कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय, मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना. पण त्यांनी केलेल्याचे पुरावे, त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत. ते अजितदादांनाही मी पाठवले होते, सगळ्यांनाही माहिती. त्याच्यामुळे आता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा. आणि आता उशिरा का होईना जरांगे पाटलाच्या लक्षात आलं. मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय. त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व झाले तर तुमचं नुकसान होईल. मी त्यांना सांगितलं होतं. आता त्यांनी सुद्धा त्या दिवशी माझं नाव घेऊन सांगितलं की बाजवे काका सांगत होते आणि निश्चितप्रमाणे त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा. तुम्ही लक्षात घ्या, आता तिथं ते स्पर्धा, तिथं जाऊन तिथं जरांगे पाटला पशी जाऊन तिथं स्पर्धा करायला लागले की मी नेता का ते नेते. अहो, त्यांची सर यांना कधी येणार आहे? ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवळा नाही, देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जातंय तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि कराडांचे संबंध कधीपासून आहेत हे एकदा सांगा ना लोकांना. लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचे काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक येत, कशामध्ये काय ते लोकांना सांगितलं पाहिजे.
या संदर्भात वरिष्ठांना तुम्ही सांगणार आहात का?
पालकमंत्री आपल्या गटाचेच आहेत, पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांची
कोणत्या संदर्भात?
तेच तुम्हाला दाखवलं तुम्ही.
नाही, याच्या संदर्भात मी अजितदादांकडेही दिलंय. आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय. 8-10 दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही 2,000 ते 2,500 लोक घेऊन इथं उपोषणाला बसणार आहेत. कारण हे कामं म्हणजे तालुक्याच्या विकासाचे सगळे कामं आहेत. आता मला सांगा, हे बंधारे वास्तविक आता फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते. आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले, अजूनही चालू करून दिले नाहीत. एक बंधारा जर झाला तर 200 शेतकऱ्याला त्याचा फायदा होतोय आसपासच्या. अशा पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बंधारे मंजूर आहेत. R&D काम मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावाला रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत. 50 किलोमीटरचे R&D काम आहेत, त्याची किंमत जवळजवळ 50 ते 55 कोटी आहे. ते सुद्धा कामं चालू होऊ दिले जायनात. आता ते तुम्ही म्हणता की पुरावा काय, पुरावा काय, अधिकारी आम्हाला सांगतात ना की ह्यांनी बंद ठेवायला सांगितलंय. इजेस आमचे इजेसचे काम बंद ठेवायला सांगितलेत. इतर जे काम आहेत सगळे म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे.
या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे का? कारण त्या राज्याचे मुख्यमंत्री.
बघा.
नाही, माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे. अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबाला त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल.
तुम्ही आता म्हणताना म्हणले की सुरेश धसांना या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला, त्यामध्ये वाचवलं जात आहे. कोण त्या प्रकरणामध्ये त्यांना वाचवतं आणि कोण पाठीशी घालतं?
आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही? हा, मग त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना. समजा माझ्यावर जर काही अंगलट आलं किंवा अलगट जर माझ्यावर आली तर मी कोणाकडे मदतीची अपेक्षा करणार? माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार. त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत ते आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे.
कोण देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, कोण वाचवतं?
कोणाचं आहे? नेते कोणता नेते भाजपचं पाठबळ आहे त्यांना?
आता थेट टोकापासूनच पाठबळ असणार आहे ना त्यांना. इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले तेवढं कामं थांबवायचे. आम्ही महायुतीमध्ये, ते म्हणते महायुती आमच्या मतदारसंघामध्ये नाही. का नाही? तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली. ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढत झाली, पण ती जागा राष्ट्रवादीची होती, तुम्ही बळजबरीने तिथं बीजेपीचं तिकीट आणलं, बरोबर आहे. नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं, पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली, मैत्रीपूर्ण लढत तिथं झाली. पण आम्ही या महायुतीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने महायुतीमधले कामं थांबवणं हे चुकीचं आहे.
आता निवडणुकीमध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसाचं काम असं केल्याचा तुम्ही आरोप केलाय. काय नेमकी या संदर्भात पुरावे तुमच्याकडे आहेत आणि काय अजित पवार?
नाही, काही लोकांना मी जे विचारल्यानंतर, काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचाची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कसं काय उलट करायला लागले, तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिक अण्णांनी सांगितलंय. मग मी वाल्मिक अण्णांना फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून. आणि मग वाल्मिक अण्णांनी यांचे जर आत्ताच्या इलेक्शनमध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमच्या ऐकण्यात आहे. आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये, त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते ना, आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शनमध्ये मदत केली, हे त्यांच्या मंडळींनी सांगितलं नाही काय? आणि मी हे सांगतोय केली म्हणून.
आता ती रेकॉर्डिंग आहे. आता ऐकू शकता का ती रेकॉर्डिंग?
आता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे, ते दाखवतो मी. फोन कुठे रे माझा? रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते रेकॉर्डिंग दाखवता.
सगळेच असं ठरवलं.
मला माहिती ना, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावात तिथून निरोप दिले होते त्यांनी.
फोन लावला, म्हणलं तुला आलता का? नाही म्हणलं मला. विश्वासला विचारलं, सतीशला विचारलं. तर ते सतीशला मला तर सकाळी उठलं की झोपेतून मला पंची काढेच फोन आला पुन्हा.
8:30 9 वाजता आला असं आंघोळ बिंघोळ करूच तर ते आलता. आले नंतर ते म्हणले तुम्ही आंबळनेरला या. त्याच्यानंतर विश्वासचा आला की म्हणले आपल्याला आंबळनेरला बोलले तर चल म्हणले, मी म्हणलं येतो. मी विश्वास तिथं गेलो तर मग सतीश तिकडून आला. मग नवनाथ वनी दादा काही हे नाही ते आपण आम्हाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं.
नेमकी लावायला पाहिजे, तिसरंच लावलेत.
साहेब
काय म्हणतात ते?
ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते.
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही हो, तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला. मी झोपेल होतो रात्री. मला 11:30 वाजता फोन आला होता त्यांचा.
हा, काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
मग
ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.